आणि यानंतरची बातमी आहे छत्रपती संभाजीनगरमधून. भाजपचे नेते किरीट सोमय्या यांनी छत्रपती संभाजीनगरमध्ये तब्बल दहा हजार बांगलादेशींना बोगस जन्म दाखले दिल्याचा दावा केलाय. या आरोपानंतर राज्यातही खळबळ आहे. हे सगळं प्रकरण नेमकं आहे काय, बघूयात या स्पेशल रिपोर्टमधून.
बांगलादेशी आणि रोहिंग्यांना काही एखाद राजकीय पक्षाच्या नेत्यांनी आणि बांगलादेश पश्चिम बंगाल बॉर्डरवरचे एजंटनी एक षडयंत्र बनवलं. माझा मुद्दा एवढाच आहे की तुम्ही वोट जिहाद करा, परंतु हे देशाचे दुश्मन यांना तुम्ही नागरिकत्व देणार.
भाजप नेते किरीट सोमय्यांनी केलेल्या या गौप्यस्फोटानंतर एकच खळबळ उडाली आहे. एकट्या संभाजीनगर जिल्ह्यात दहा हजार पेक्षा जास्त बांगलादेशी नागरिकांना बोगस जन्म प्रमाणपत्र वितरित होतातच कशी, असा सवाल निर्माण झालाय.
मालेगावमध्ये आता बांगलादेशी रोहिंग्या घुसखोरांना बर्थ सर्टिफिकेट, जन्माचं प्रमाणपत्र देण्याचा जो हा घोटाळा झाला आहे, त्यात आतापर्यंत चार हजार सत्याहत्तर लोकांनी अर्ज केला. तहसीलदारांनी यापैकी फक्त एक ते तीन अर्ज नाकारले आहेत. जवळजवळ चार हजार लोकांना यामुळे भारताचं नागरिकत्व मिळू शकतं. हा खूप मोठा घोटाळा बाहेर आला आहे.
एकट्या सिल्लोड तालुक्यात चार हजार सातशे तीस बांगलादेशी नागरिक वास्तव्यास असल्याचा दावाही त्यांनी केलाय.
पत्र देण्यात आलं. मुंबईत दोन कोटी वीस लाख फक्त अठ्ठावन्न, परंतु अमरावतीमध्ये चौदा हजार चारशे चौऱ्याऐंशी. आणि म्हणून हा विषय मी महाराष्ट्र सरकारकडे, देवेंद्र फडणवीसकडे आग्रह केला की मोठ्या प्रमाणात हे बांगलादेशी रोहिंग्यांना जन्म प्रमाणपत्र देणं म्हणजे त्यांना भारताचं नागरिकत्व देणं. आणि म्हणून या प्रक्रियेचं इन्व्हेस्टिगेशन करावं. मालेगावसाठी आणि अमरावतीसाठी एस I T ची रचना केली गेली आहे. मी मुख्यमंत्र्यांकडे मागणी केली आहे की संबंध महाराष्ट्रासाठी एस I T करावी आणि हे जे एक लाख अर्ज आलेले आहेत त्यात बोगस दस्तावेज आहेत, त्या प्रत्येक अर्जाची छाननी करून जो बांगलादेशी रोहिंग्या आहे त्याला निकाल बाहेर करा.
गेल्या काही दिवसांपासून देशभरात घुसखोर बांगलादेशींना शोधण्याची मोहीम सुरू करण्यात आली. त्यातून मुंबईत एटीएसनं चार बांगलादेशींना पकडलं. ठाणे शहर आणि ग्रामीण पोलिसांनी वर्षभरात तब्बल तीनशे बेचाळीस नागरिकांना अटक केली, तर पिंपरी चिंचवड शहरात वर्षभरात एकोणतीस बांगलादेशी आणि चार रोहिंग्यांवर कारवाई करण्यात आली. त्यातच बासष्ट बनावट पासपोर्ट देखील पिंपरी चिंचवड पोलिसांनी रद्द केले.
अ, तपासादरम्यान ज्या बाबी निदर्शनास आल्या त्याच्यानुसार जास्त करून हे रोजंदार रविवारी मोठ्या कंपन्या असतील, काही प्लंबिंगचे जे काही व्यवसाय आहेत, छोटे जे स्मॉल स्केल इंडस्ट्री आहेत, याच्यामध्ये हे काम करताना आम्हाला आढळून आलेले आहे. संपूर्ण तपासामध्ये एकूण बासष्ट असे पासपोर्ट जे आहेत ते बांगलादेशी नागरिकांना इश्यू झाले होते. हे संपूर्ण जे आहेत ते अ, पत्रव्यवहार करून आर पी ओ पुणे आणि गोवा यांनी ते रद्द केलेले आहे.
म्यानमारमधील रोहिंगे थेट पुणे शहरात स्थायिक झाल्याची धक्कादायक बाब उघडकीस येते. केवळ पाचशे रुपयांमध्ये आधार कार्ड बनवत बनावट पासपोर्ट देखील त्यांनी तयार केला. धक्कादायक बाब म्हणजे मुजम्मिल मोहम्मद अमीर खान हा जो रोहिंगा आहे तो गेल्या दोन हजार बारा ते आजतागायत या ठिकाणी वास्तव्यात होता अशी माहिती समोर येते. खरेदी करून त्यांनी देहूरोड बाजारपेठेमध्ये लहान मुलांच्या कपड्याच्या अ, विक्रीचा व्यवसाय सुद्धा केला. त्यानंतर अ, सुपारी जी असते खाण्याची त्या सुपारीचा व्यवसाय देखील अ, केला. मात्र ज्यावेळेस अ, पोलिसांना याबाबतची माहिती मिळाली की या ठिकाणी मुजम्मिल हा अनधिकृतपणे जो की अ, म्यानमारमधून आलेला आहे तो राहत असल्याची बाब उघडकीस आली. त्यानंतर एक एक धागा उलगडत गेला. धक्कादायक बाब अशी की Talegaon M I D C परिसरामध्ये एका खाजगी कंपनीमध्ये सुद्धा अ, मुजम्मिल हा काम करत होता. त्यानंतरच त्याची ओळख या परिसरातील नागरिकांशी झाली. त्यानंतर या ठिकाणी तो वास्तव्यास आला. सुरुवातीला त्यांनी भाड्याने घर घेतलं. त्यानंतर बरेच काळ तो भाड्याच्या घरामध्ये राहत होता आणि तीन ते चार वर्षापूर्वी त्यांनी या ठिकाणी असलेली एक पडीक जमीन ऐंशी हजार रुपयामध्ये खरेदी केली आणि या ठिकाणी अशा प्रकारे घर बांधले. मात्र अजून देखील अशा प्रकारे अ, पुणे असेल किंवा इतर जो जो परिसर आहे त्या भागात अजून अशा प्रकारचे रोहिंगे राहतात का, ही बाब आता पिंपरी चिंचवड पोलिसांना उघडकीस आणावी लागणार आहे.
चारच दिवसांपूर्वी Talegaon M I D C हद्दीतील एका कंपनीत गेल्या आठ महिन्यांपासून वास्तव्यास असणाऱ्या तीन बांगलादेशी नागरिकांना अटक झाली. इतकंच नव्हे तर आळंदी, तळवडे, भोसरी, चाकण, हिंजवडी आणि तळेगाव दाभाडे या औद्योगिक पट्ट्यातल्या कंपन्यांमध्येही त्यांनी काम केल्याचं समोर आलं.
पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयाच्या अंतर्गत पिंपरी चिंचवड पोलिसांच्या दहशतवाद विरोधी शाखेने राबवलेल्या बांगलादेशी नागरिकांच्या शोध मोहिमेमध्ये वर्षभरात एकोणतीस बांगलादेशी नागरिकांवरती अटकेची कारवाई करण्यात आली, तर चार रोहिंग्यांना सुद्धा अटक करण्यात आलं होतं. मात्र हे जे अटकेत असलेले बांगलादेशी नागरिक आहेत यांचा दहशतवाद विरोधी कृत्यांशी काही संबंध आहे का, त्याचबरोबर हे जे बांगलादेशी नागरिक आहे यांना यांचे अन्य सहकारी सुद्धा पिंपरी चिंचवड शहरात वास्तव्यास आहेत का, या सर्व बाबींचा तपास करण्याचं मोठं आव्हान आता पिंपरी चिंचवड पोलिसांसमोर असणार आहे. Suraj Kasbe, N D T V Marathi, Pimpri Chinchwad.